नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. यंदा प्रथमच कणकवली येथील श्री माऊली मित्रमंडळ, जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळ यांच्या वतीने शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ते साजिद कुडाळकर, सामाजिक कार्यकर्ते विलास गुडेकर यांच्या हस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार व पुष्पांजली अर्पण करण्यात आली. यावेळी पेडणेकरांच्या सर्व मंडळांचे पदाधिकारी, सदस्य अविनाश गावडे, भगवान कासले, प्रसाद उगवेकर, सईद नाईक, जमील कुरेशी, नुरुबाई, प्रसाद पताडे, प्रभाकर कदम, बाबुराव गाडीगावकर, योगेश रंगराव पवार, हेमंत नाडकर्णी, विशाल राजपूत, निलेश निखारगे, बशीर शेख, सौ वैशाली सूर्यवंशी, श्री व सौ बाबू फाटक, सौ शिल्पा धुरी, गुरव बाबूजी, सचिन कोळेकर, विजास शेख, शकील शेख, संतोष जाधव, पोस्ट ऑफिस रिक्षा स्टँड चालक मालक कोरेसाव डिसोजा, इरफान खोत, महेश बागवे, निलेश देसाई, बाबा साटम, अनवर शेख, मुन्ना शेख उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे विलास गुडेकर व श्री माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळांचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले, ते पाहू.
संत श्री योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय शिवाजी! हर हर
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज महाराजांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या उत्साहात आज चालू आहे आणि त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी मला वाटतं सकाळपासून ही चौथी वेळ आमचे मित्र राजू पेडणेकर हे माऊली मित्रमंडळ म्हणून गेले अनेक वर्ष या ठिकाणी भाजी मार्केटमध्ये हे मंडळात वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्याप्रमाणे सामाजिक बांधिलकी राब या करून ज्या महाराजांनी आपणाला स्वाभिमान शिकवला त्या महाराजांची आज जयंती आहे आणि भाजी मार्केटमध्ये ही जयंती आज साजरी करत आहे. मी या सर्व माऊली मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य यांना खूप धन्यवाद देईन. आपण हे कार्यक्रम जे राबवता त्याबद्दल मी कुंभार समाजाच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण प्रत्येक माणसाला आता आपण जो स्वाभिमानी जगतोय तो या राजांच्या कर्तृत्वामुळे आणि म्हणून महाराजांची जयंती ही वर्षाच्या बारा महिने तीनशे पासष्ट दिवस साजरी केली तरी कमी होणार नाही. आणि पुन्हा एकदा असं वाटतंय की शिवराज्य यायचं असेल तर महाराजांनी पुन्हा या सगळ्या अन्याय अत्याचार विरुद्ध विरुद्ध जन्म घेतला पाहिजे. या ठिकाणी पुनश्च एकदा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो आणि राजू पेडणेकर आणि मित्रमंडळांना खूप खूप धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिली, बोलवले त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण देशाचंच नव्हे तर जगतात ज्याची कीर्ती आहे असं हे आराध्य देवताला आम्ही प्रथम या ठिकाणी अर्प पुष्पांजली अर्पण करून या ठिकाणी आमचे मित्र साजिद कुडाळकर आणि आमचे मित्र विलास गुडेकर यांच्या हस्ते पुष्पहार पुष्पांजली अर्पण करून समस्त व्यापारी वर्गाने या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करून शिवछत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी हा कार्यक्रम प्रथम वर्ष आहे. याही पुढे याही पेक्षा मोठ्या दिमाखात आम्ही साजरा करणार आहोत. या ठिकाणी आम्ही शिवछत्रपतींच्या चरणी प्रार्थना केली आहे. हे प्रथम वर्ष आहे, घाई गर्दीत अचानक ठरलेला कार्यक्रम आहे, त्यामुळे तरीही सर्व व्यापारी वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिला. आमच्या विनंतीला मान देऊन आमचे कुडाळकर मित्र आणि विलास गुडेकर या ठिकाणी आले. त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. समस्त व्यापारी मंडळाचे आभार व्यक्त करतो, कारण या पाच मिनिटापूर्वीच आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं, त्याप्रमाणे सर्वजण आले आणि याही पुढे असेच एकत्र राहा आणि याही पुढे याहीपेक्षा दिमागदार सोहळे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी आपण या ठिकाणी साजरा करू अशी या ठिकाणी आपण शिवचर शिव छत्रपतींच्या चरणी एक शपथ घेऊया आणि प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी एकत्र राहून आपली प्रगती कशी होईल हेच शिवछत्रपतींनी आज पण आपल्याला शिकवलेलं आहे. त्या मार्गावर चालूया आणि आपण प्रत्येक जण आज प्रत्येक जाती धर्माच्या आम्ही या ठिकाणी एकत्र आहोत, असेच एकत्र नांदूया एवढं सांगतो, थांबतो आणि याही पुढे याहीपेक्षा मोठ्या दिमाखात साजरा करू अशी ग्वाही देतो एक संस्थापक अध्यक्ष नात्याने. आणि तुम्ही आम्हाला सह कायम सहकार्य केलं समस्त व्यापारी वर्गाने, याही पुढे असंच ठेवा आणि आपली प्रगती शिवछत्रपतींच्याच मार्गावर आपण करून घेऊया आणि याही विनंती करतो आणि थांबतो.